करतो चालू का? हे आपण व्हेंचुरी चालू करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण बघू शकता की ती पाण्याची पातळी ही कमी कमी होत चाललेली आहे आणि हे अगदी कमी प्रेशरवर हे काम करत आहे. आपल्याला जर वाटलं तर आपण 10 मिनिटात सुद्धा 100 लिटर पाणी हे आपण देऊ शकतो, इतकं हे प्रेशर आहे. आपल्याला जर प्रेशर कमी करायचं झालं तर आपल्याला हे जे वॉल आहे हे कमी करून घेता येईल की जेणेकरून त्याचं प्रेशर कमी होईल. हे सगळं हे याच्यावर असते. हे कॉक कमी केलं की ॲटोमॅटिकली ते बंद होत असते. आपण कॉक थोडं हे केलं, कमी केलं की ते ॲटोमॅटिकली व्हेंचुरी ही काम करत असते. आपण बघू शकता यामध्ये अगदी अर्ध्या मिनिटात, अर्धाही मिनिट लागलेला नाही, पूर्ण एक 15 लिटर पाणी संपवायला. हे अशा पद्धतीची ही हिरा कंपनीची ड्युअल व्हेंचुरी आहे. हे अशा पद्धतीचं आपण एक फिटिंग्स केलेली आहे आणि हे नुकतीच फिटिंग आहे, आजचीच. आपण हे बघू शकता की याच्यामध्ये आपण परत पाणी ओततोय की किती प्रेशरनं हे पाणी ओढतंय. आपण बघू शकता याचं प्रेशर, की किती प्रेशरनं ते पाणी ओढत आहे.
हे तात्पुरतं आपण याच्यामध्ये हे स्टँड काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचं एक खुंट तयार करायचे आहे मधात, की जेणेकरून हा जो पोर्शन आहे हा खाली जाणार नाही किंवा व्हेंचुरीला इजा होणार नाही. आपण हे आता कॉक बंद करतोय, म्हणजे पूर्ण ओपन केलेलं आहे. आता हे व्हेंचुरी पाणी ओढत नाही.